नमस्कार, मी प्रीती. चक दे इंडिया कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारतीय महिला संघानं दक्षिण आफ्रिकेला हरवून पहिल्यांदाच महिला वन डे विश्वचषकावर आपलं नाव कोरलंय. या विजयासह कोट्यवधी भारतीय क्रिकेट चाहत्यांचं स्वप्न साकार केलंय. या सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेसमोर दोनशे नव्याण्णव धावांचं आव्हान ठेवलं होतं. प्रत्युत्तरात दक्षिण आफ्रिकेचा संघ भारतीय गोलंदाजी आणि अंतिम सामन्याच्या दबावाखाली कोसळला. दक्षिण आफ्रिकेचा संघ केवळ दोनशे सेहेचाळीस धावा करू शकला. दक्षिण आफ्रिकेची कर्णधार लॉरा वुल्वार्टनं शतकी खेळी केली. एका एका बाजूनं अपेक्षित साथ न लाभल्यानं तिचं प्रयत्न अपुरं ठरलं आणि भारतानं एका ऐतिहासिक विजयाला गवसणी घालत लाखो भारतीय चाहत्यांची स्वप्न पूर्ण केली. भारतीय महिला क्रिकेट संघाने अखेर अनेक वर्षांचं स्वप्न साकार केलंय. नवी मुंबईतील डी वाय पाटील स्टेडियमवर झालेल्या महिला वन डे वर्ल्ड कप फायनलमध्ये भारताने दक्षिण आफ्रिकेचा बावन्न धावांनी पराभव करून पहिल्यांदाच वर्ल्ड चॅम्पियन बनण्याचा अभूतपूर्व पराक्रम केला. कॅप्टन हरमनप्रीत कौर भावूक झाली आणि सांगितलं, ही फक्त सुरुवात आहे, शेवट नाही. आम्ही सातत्याने सुधारणा करत राहू आणि ही विजयाची सवय लावून घेऊ. टीमच्या या यशाने संपूर्ण देशाचा अभिमान वाढवला असून भारतीय महिला क्रिकेटसाठी एक नवीन गौरवशाली अध्याय सुरू झाला आहे. भारतीय महिला क्रिकेट संघाने पहिल्यांदाच महिला विश्वचषक जिंकताना ऐतिहासिक विजय मिळवला. या सामन्यात अमनजोत कौरची बॅटिंग किंवा बॉलिंग जास्त लक्षात आली नाही, पण तिच्या क्षेत्ररक्षणाने संपूर्ण प्रेक्षकांचे आणि खेळाडूंचे मन जिंकले. बेचाळीसाव्या षटकात भारताकडून दीप्ती शर्मा गोलंदाजीसाठी मैदानात आल्या. त्यावेळी दक्षिण आफ्रिकाकडे तीन विकेट्स शिल्लक होत्या. दीप्तीच्या पहिल्या चेंडूवर वोल्वार्टने मिड ऑनच्या दिशेने उंच शॉट मारला. चेंडू खाली येताना अमनजोत धाव घेत पोहोचल्या आणि सुरुवातीला चेंडू त्यांच्या हातातून दोनदा सुटला. मात्र शेवटी अमनजोतने एका हाताने अफलातून झेल पकडला, ज्याने सामना भारताच्या बाजूने पूर्णपणे वळवला. सर्व भारतीय खेळाडू अमनजोतकडे धावत गेले आणि जोरदार साजरा केला. महिला विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात भारताच्या सलामीवीर शेफाली वर्माने जबरदस्त कामगिरी केली. तिने केवळ सत्याऐंशी धावा करून संघाला दमदार सुरुवात दिली आणि सामन्यावर भारताची पकड मजबूत केली. शेफालीच्या या उत्कृष्ट खेळीमुळे तिच्या पुनरागमनाची सर्वत्र चर्चा सुरू आहे, कारण अशा प्रकारचा कमबॅक प्रत्येक खेळाडूसाठी प्रेरणादायी ठरतो. महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस साठी निवड झालेल्या पंधरा जणींच्या भारतीय संघात शेफालीचे नाव प्रथम दाखल नव्हते. तिच्या फॉर्म आणि फिटनेसवर अनेक चर्चा सुरू होत्या. मात्र शेफालीने निराश होण्याऐवजी देशांतर्गत क्रिकेटवर लक्ष केंद्रित केलं आणि तिथे ठळक कामगिरी केली. सतत धावा करत राहून तिने आपले स्थान पुनर्प्राप्त करण्याची तयारी सिद्ध केली आणि अखेरीस संघात परत येऊन आपल्या खेळाची चमक दाखवली.
विजेतेपद जिंकल्यानंतर भारतीय महिला संघाची कर्णधार हरमनप्रीत कौर और इतर खेळाडूंप्रमाणे स्वतःला आवरू शकली नाही. विजयानंतर भावनिक झालेल्या हरमनप्रीतने स्मृती मानधनाला मिठी मारली. नंतर तिने भांगडा नृत्य सादर केले. I C C विश्वचषक जिंकल्यानंतर भारताच्या महिला क्रिकेट संघाने मैदानात जोरदार सेलिब्रेशन केले. I C सीचे अध्यक्ष जय शहा यांच्याकडून भारतीय महिला संघाची कर्णधार हरमनप्रीत कौरला विश्वचषकाची ट्रॉफी देण्यात आली. जय शहा यांच्याकडून ट्रॉफी मिळाल्यानंतर हरमनप्रीत कौर नव्या स्टाईलनं ॲक्शन करत ट्रॉफी घेऊन इतर भारतीय खेळाडूंकडे गेली आणि ट्रॉफी उंचावली. I C C महिला विश्वचषक जिंकल्यानंतर I C सीकडून भारतीय महिला संघाला चाळीस कोटी रुपये बक्षीस म्हणून देण्यात आले. तर बी सी सी आयचे सचिव देवजीत सैकिया यांनी I C C महिला क्रिकेट विश्वचषक विजेत्या भारतीय संघासाठी एकावन्न कोटी रुपयांचे रोख बक्षीस जाहीर केले. महिला क्रिकेटच्या इतिहासातील ही आतापर्यंतची सर्वात मोठी बक्षीस रक्कम आहे. भारतीय महिला क्रिकेट संघाने जागतिक चषक जिंकल्यानंतर संघाचे मुख्य प्रशिक्षक Amol मुजुमदार चर्चेच्या केंद्रस्थानी आले. सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड, सौरव गांगुली आणि व्ही व्ही एस लक्ष्मण यांसारख्या तगड्या मधल्या फळीमुळे भारतीय पुरुष संघात खेळला खेळता आले नसले तरी मुजुमदार यांनी प्रशिक्षक म्हणून भारतीय क्रिकेटमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय महिला संघाने उत्कृष्ट कामगिरी केली असून अमोलला देशांतर्गत क्रिकेटमध्ये आणि प्रशिक्षक म्हणून मोठे योगदान दिल्याबद्दल सन्मान मिळत आहे. भारतीय महिला संघाने ऐतिहासिक विजय मिळवत वर्ल्ड कप जिंकला आणि या विजयाच्या क्षणी भारतीय पुरुष संघाचा कर्णधार रोहित शर्मा भावूक झाला. रोहितच्या डोळ्यात अश्रू दाटले होते. विजयाचे हे सुख त्याच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होतं. स्टेडियममध्ये रोहित आपल्या पत्नी रितिका सजदेहसह उपस्थित होता आणि संपूर्ण सामना त्याने उत्साहाने पाहिला. भारतीय संघाच्या विजयाच्या क्षणी रोहितचा आनंद पाहून सोशल मीडियावर त्याचा फोटो प्रचंड व्हायरल झाला आहे. या महत्त्वाच्या सामन्यावेळी नीता अंबानी देखील उपस्थित होत्या. भारतीय महिला क्रिकेट संघाने विश्वचषक जिंकून ऐतिहासिक कामगिरी केली आहे आणि या विजयावर क्रिकेटच्या दिग्गजांनी टीमचे कौतुक केले. सचिन तेंडुलकर यांनी आपल्या शुभेच्छांमध्ये म्हटलंय की एकोणीसशे त्र्याऐंशीच्या विजयाने अनेक पिढ्यांना स्वप्न पाहण्याची प्रेरणा दिली होती आणि आजच्या महिलांनीही देशभरातील मुलींना बॅट आणि बॉल घेऊन मैदानात उतरायला प्रोत्साहित केलं आहे. विराट कोहली म्हणाला की तुम्ही पुढील अनेक पिढ्यांसाठी प्रेरणास्थान ठरलात. तुमच्या खेळाने प्रत्येक भारतीयाचा अभिमान वाढवला आहे. वीरेंद्र सेहवाग यांनी ट्विटरवर चॅम्पियन्स, तुमच्या जिद्दीने संपूर्ण देशाचं हृदय जिंकलंय असं लिहिलं. इरफान पठाण, हरभजन सिंग आणि आर अश्विन यांनीही टीम इंडिया आणि सहाय्यक संघाचे अभिनंदन केले. विशेषतः दीप्ती शर्मा आणि शेफाली पाटील यांचा उल्लेख करत बी सी सी आयचे उपाध्यक्ष राजीव शुक्ला यांनीही महिला संघाचे कौतुक करत पोस्ट शेअर केली आहे. या ऐतिहासिक विजयामुळे भारतीय महिला क्रिकेट संघाने संपूर्ण देशाचा अभिमान वाढवला आहे आणि आगामी पिढ्यांसाठी प्रेरणास्त्रोत ठरले आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिला विश्वचषक जिंकल्याबद्दल अभिनंदन केलंय. ट्विटरवरील एका पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय की I C C महिला क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात भारतीय संघाचा मोठा विजय झाला. अंतिम सामन्यातील त्यांची कामगिरी आश्चर्यकारक कौशल्य आणि आत्मविश्वासाने भरलेली होती. पंतप्रधान मोदी म्हणाले की संपूर्ण स्पर्धेत संघाने असाधारण टीमवर्क आणि चिकाटी दाखवली. आमच्या खेळाडूंचे अभिनंदन. हा ऐतिहासिक विजय भविष्यातील विजेत्यांना खेळात रस घेण्यास प्रेरणा देईल.
सबसे पहले क्रिकेट में भारत की शानदार जीत की बात करूंगा। पूरा भारत अपनी क्रिकेट टीम की सफलता से बहुत खुश है। ये भारत का पहला विमेन्स वर्ल्ड कप है। मैं हमारी Women Cricket Team को बहुत बहुत बधाई देता हूं। हमें आप पर गर्व है। आपकी ये सफलता देश के करोड़ों नौजवानों को प्रेरित करेगी।
टीम इंडियाच्या जिगरबाज कामगिरीमुळे देशभरातून संघावर कौतुक होत आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महिला संघाचे विशेष कौतुक केले असून त्यांनी आशा व्यक्त केली की या विजयामुळे देशातील महिलांमध्ये क्रीडा संस्कृती अधिक रुजेल आणि फक्त क्रिकेटच नव्हे तर इतर सर्व खेळांमध्येही भारतीय महिलांचा दबदबा दिसेल. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून भारतीय महिला क्रिकेट संघाचे विश्वचषक विजेतेपद मिळाल्याबद्दल मनापासून अभिनंदन केले आहे. भारतीय महिला क्रिकेट संघाने पहिल्यांदाच एकदिवसीय विश्वचषक जिंकला. या विजयामुळे देशभरात जल्लोषाचे वातावरण आहे. मुलींना सर्व स्तरातून अभिनंदन मिळतंय. अशा परिस्थितीत बॉलिवूड कसे मागे राहू शकते? सेमीफायनल सामन्यापूर्वी करीना कपूर खानने भारतीय महिला क्रिकेट संघाच्या खेळाडूंची भेट घेतली. अभिनेत्रीने संपूर्ण संघासोबत एका खास फोटोशूटमध्येही भाग घेतला. सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाला हरवल्यानंतर भारताने अंतिम फेरीत दक्षिण आफ्रिकेला हरवून जेतेपद पटकावले. त्यानंतर करीना कपूर खान देखील भावूक झाली. तिने महिला संघाच्या विजयाचा व्हिडिओ शेअर केला आणि लिहिलं, मी अजूनही रडत आहे, आनंदाचे अश्रू. महिला क्रिकेट संघाच्या विजयाने सर्वांना आनंद झालाय. सनी देओलने इंस्टाग्रामवर एक फोटो शेअर करत लिहिलंय की भारत चिरंजीव हो, माझ्या बहिणींनी आज इतिहास रचला आहे. भारतीय महिला क्रिकेटसाठी पहिला विश्वचषक, किती अद्भुतपूर्व कामगिरी आहे. महिला शक्तीचा अभिमान आहे. हा विजय प्रत्येक भारतीयाचा विजय आहे. अजय देवगणने लिहिलं आहे की आपण ही रात्र कधीही विसरणार नाही. धन्यवाद विजेते. या संघाने जगाला दाखवून दिलं की विश्वास काय करू शकतो.
परदेशात तिच्या कुटुंबासह राहणारी अनुष्का शर्मा देखील अंतिम सामना पाहत होती. त्यानंतर तिने एक गोष्ट शेअर केली. जगातील चॅम्पियन्स सुपर महिलांनी इतिहास रचला आहे. तुम्हाला खूप खूप प्रेम आहे मुलींनो. हा किती चांगला खेळ होता. आजच्या क्रिकेट स्पेशल भागात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.